नमस्कार, दीक्षा परिवर्तन चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत संविधान आणि सामाजिक परिवर्तन या विषयावर जबरदस्त भाषण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बंधू आणि भगिनींनो, परिवर्तनाचा ज्वालामुखी पेटला पाहिजे, पण हे परिवर्तन हवेतून नाही तर आपल्या संविधानातूनच जन्माला आलं पाहिजे. संविधान म्हणजे फक्त कागद नाही, तो एक शपथ आहे, एक लढाई आहे आणि एक क्रांती आहे. आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते फक्त माहिती नाही, हा इतिहास आहे, वर्तमान आहे आणि भविष्य घडवण्याचं शस्त्र आहे. हे संविधान आपल्या हक्कांची ढाल आहे, पण ही ढाल एका जातीसाठी नाही, एका वर्गासाठी नाही. ही ढाल शोषितांसाठी, वंचितांसाठी, स्त्रियांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि तरुणांसाठी आहे. ही ढाल बाबासाहेबांनी आपल्या रक्ताने, आपल्या संघर्षाने घडवली आहे. मित्रांनो, आज आपण संविधान आणि सामाजिक परिवर्तन या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. भारताचे संविधान केवळ कायद्याचे संकलन नसून एका सामाजिक परिवर्तनाचे साधन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर घटनाकारांनी असे संविधान तयार केले ज्यामुळे भारतातील प्रत्येक व्यक्तीला समान हक्क आणि संधी मिळू शकतात. भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाले आणि त्याच्या आधारावर भारताने लोकशाही, समानता आणि सामाजिक न्याय यांचा स्वीकार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून शोषित, वंचित आणि मागासवर्गीयांना न्याय मिळवून देण्याचे कार्य केले. संविधानाने सर्व धर्म, जाती, वर्ग, लिंग यांना समान मानले आहे. आज आपण कोणत्याही जात, धर्म किंवा सामाजिक स्तराचा असलो तरी आपण समान अधिकार उपभोगात आहोत आणि हे संविधानामुळेच शक्य झाले आहे.
आता जे मी सांगणार आहे ते कान देऊन ऐका, कारण हे फक्त पुस्तकातली पाने नाहीत, ही आहे स्वातंत्र्याची वचनं. संविधानाने आपल्याला जे मूलभूत अधिकार दिले ते फक्त शब्द नाहीत, ते आहे शोषणाविरुद्ध तलवारी. आणि ही तलवार प्रत्येकाला द्यायची आपली जबाबदारी आहे. संविधानाने नागरिकांना मूलभूत अधिकार दिले, जे समाजातील परिवर्तनासाठी महत्त्वाचे ठरले. त्यामध्ये समतेचा अधिकार, कलम 14 ते 18, अस्पृश्यता आणि जातीभेद दूर करून प्रत्येकाला समान हक्क देण्यात आले. स्वातंत्र्याचा अधिकार, कलम 19 ते 22, प्रत्येकाला विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळाले, ज्यामुळे सामाजिक सुधारणा घडू शकल्या. शोषणाविरोधी अधिकार, कलम 23 ते 24, बालमजुरी, जबरदस्तीची मजुरी आणि शोषणावर बंदी घालण्यात आली. संस्कृती व शिक्षण हक्क, कलम 29 व 30, प्रत्येक समाजाला आपली संस्कृती जपण्याचा आणि शिक्षण घेण्याचा अधिकार मिळाला. असे अनेक अधिकार संविधानाने आपल्याला दिले आहेत आणि याचा परिणाम म्हणजे दलित, आदिवासी आणि मागासवर्गीयांना समान संधी मिळू लागल्या. स्त्रियांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या. जातीभेदाविरोधात कठोर कायदे लागू झाले. आणि फक्त अधिकार देऊन संविधान थांबवलं नाही, तर सरकारला आदेश दिला, हे लक्षात ठेवा, तुमची सत्ता ही जनतेची सेवा करण्यासाठी आहे. त्यासाठी राज्याच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये असे तत्व दिले की जे सरकारला समाज कल्याणासाठी बांधून ठेवतात. कलम 39, स्त्री पुरुषांना समान वेतन आणि संधी. कलम 41, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार यासाठी कल्याणकारी योजना. कलम 45, 6 वर्षांखालील मुलांसाठी मोफत शिक्षण. कलम 46, मागासवर्गीयांचे संरक्षण आणि सक्षमीकरण. आणि याचा परिणाम आरक्षण आणि सामाजिक न्यायाच्या योजना सुरू झाल्या. मोफत शिक्षण आणि आरोग्य सेवा लागू झाल्या. शेती, उद्योग आणि कामगार क्षेत्रात सुधारणा झाली.
हे कायदे आणि योजना म्हणजे संविधानाची क्रांतिकारी भूमिका आहे. पण ते फक्त कागदावर राहिलं तर उपयोग नाही. ते रस्त्यावर उतरलं पाहिजे, पिढ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण संविधान हे फक्त वकिलांसाठी नाही, तर ते प्रत्येक शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि घरात बसलेल्या आईसाठी सुद्धा आहे. भारतीय संविधानाच्या तत्वांवर आधारित महत्त्वाचे कायदे आणि धोरणे लागू करण्यात आली. याचा परिणाम दलित, आदिवासी आणि मागासवर्गीयांच्या न्यायासाठी ठोस पावले उचलली गेली. स्त्रियांवर अन्याय कमी झाला आणि महिलांना शिक्षण, नोकरीत संधी मिळू लागल्या. बालमजुरीवर बंदी घालण्यात आली आणि गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या संधी मिळू लागल्या. भारतीय संविधानामुळे समाजात मोठ्या प्रमाणावर सुधारणा झाल्या. महिला सबलीकरण, मतदानाचा हक्क, शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण, महिला संरक्षण, महिला आरक्षण विधेयक मंजूर होऊन स्त्रियांना राजकारणात संधी, पोश कायद्याचे 2013, कार्यस्थळी महिलांचे संरक्षण, जातीय भेदभावाचा अंत, अस्पृश्यता निवारण कायद्यामुळे जातीभेद कमी झाले. सामाजिक सुधारणांमुळे अनुसूचित जाती जमातींसाठी विशेष योजना लागू झाल्या. शिक्षण आणि आरोग्य सुधारणा, सर्वांसाठी मोफत आणि सक्तीचे शिक्षण, सरकारी योजनांमुळे गरीब आणि मागासवर्गीयांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळाल्या. शेतकरी आणि कामगार सुधारणा, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि समर्थन मूल्य धोरण, कामगारांसाठी किमान वेतन कायदा आणि रोजगार हमी योजना. संविधान आणि सामाजिक परिवर्तनातील आव्हाने. आजही काही अडचणी आहेत ज्या संविधान लागू होऊनही पूर्णपणे संपल्या नाहीत. त्यामध्ये जातीय आणि धार्मिक संघर्ष. काही ठिकाणी अजूनही जातीभेद आणि धर्मांधता पाहायला मिळते. स्त्री पुरुष असमानता, स्त्रियांवरील अत्याचार, लिंगभेद अजूनही काही प्रमाणात दिसतो. शिक्षण आणि आरोग्य सेवा अपुरी. ग्रामीण भागात शिक्षण आणि आरोग्य सुविधा अद्यापही अपुऱ्या आहेत. भ्रष्टाचार, सरकारी योजनांचा लाभ गरजूंपर्यंत पोहोचत नाही.
यासाठी उपाय म्हणून आपण संविधानाचे शिक्षण प्रत्येक नागरिकाला दिले पाहिजे. जातीय, धार्मिक आणि सामाजिक एकोपा वाढवण्यासाठी अधिक प्रयत्न करायला हवेत. महिलांसाठी आणखी प्रभावी कायदे आणि त्यांची अंमलबजावणी गरजेची आहे. भ्रष्टाचार रोखण्यासाठी कठोर पावले उचलायला हवीत. भारतीय संविधानाने सामाजिक परिवर्तनासाठी मजबूत पाया रचला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न होते की भारतात प्रत्येक व्यक्तीला संधी मिळाव्यात, भेदभाव नष्ट व्हावा आणि सर्वांगीण विकास व्हावा. आज आपल्याला संविधानाचे खरे मूल्य समजून घेऊन त्याची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. संविधानाने आपल्याला हक्क दिले आहेत, पण कर्तव्यही दिली आहेत. आपण सर्वांनी मिळून समाजातील विषमता, अन्याय आणि भ्रष्टाचाराविरुद्ध लढले पाहिजे. संविधान हा फक्त दस्तऐवज नाही, तो सामाजिक परिवर्तनाचा आत्मा आहे. मित्रांनो, बाबासाहेबांनी दिलेलं संविधान फक्त वाचायचं नाही, ते जगायचं आहे. संविधान हे तुमच्या हातातली मशाल आहे. ती मशाल उंच करा, कारण अजूनही अंधार आहे. जातीयतेचा अंधार, स्त्री शोषणाचा अंधार, शिक्षणापासून वंचिततेचा अंधार. संविधानाची मशाल घेऊन हा अंधार फोडा. याच विचाराने आपण सर्वांनी संविधानाची शिकवण अंगीकारून समाजहितासाठी कार्य केले पाहिजे. मित्रांनो, आज संविधान नसेल तर समाजाचा चेहरा कसा असेल? यावर तुमचं मत काय आहे? तुमच्या मते आज संविधानाच्या कोणत्या बाबतीत सर्वात जास्त अंमलबजावणी करायला हवी? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.